आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटबद्दल न्यायालयाचा आदेश जाणून घ्या सर्व माहिती 17 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. आपल्या देशात निवृत्तीच्या वयाबद्दल नेहमीच चर्चा होत असते. नोकरदार लोक, विशेषतः सरकारी कर्मचारी, या समस्येबद्दल अधिक संवेदनशील असतात, कारण निवृत्तीचे वय त्यांच्या भविष्याशी आणि आर्थिक स्थिरतेशी जोडलेले असते. नुकताच न्यायालयाने एक मोठा निर्णय दिला आहे, ज्यानुसार वयाच्या 60व्या वर्षी निवृत्त होणार नाही. या निर्णयाचा थेट परिणाम लाखो कर्मचाऱ्यांना जीवनावर झाला आहे. कोर्टाने ह्या कारणाने घेतला हा निर्णय. वयमर्यादेचे पुनर्मूल्यांकन. देशभरातील सरासरी आयुर्मान वाढल्यामुळे लोकांची कार्यक्षमताही पूर्वीपेक्षा जास्त झाली आहे. ही बाब लक्षात घेऊन न्यायालयाने हा निर्णय घेतला आहे. आर्थिक ताकद. कर्मचाऱ्यांचे जास्त कामाचे तास देशाची अर्थव्यवस्था मजबूत करतील आणि पेन्शन प्रणालीवर भार कमी करतील. अनुभवाचे फायदे. वरिष्ठ कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा दीर्घकाळ लाभ संस्था, समाजाला मिळत राहील. कोणत्या कर्मचाऱ्यावर परिणाम होईल? हा निर्णय विशेषतः सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आला आहे, परंतु त्याचा फटका खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यावरही दिसू शकतो, कारण अनेक खाजगी संस्थाही सरकारी नियमाचे पालन करतात. कोणत्या कर्मचाऱ्यावर हा निर्णयाचा परिणाम होणार? शिक्षक आणि प्राध्यापक. शैक्षणिक क्षेत्रात अनुभवाला खूप महत्त्व असून हा निर्णय शिक्षकासाठी वरदान ठरू शकतो. आरोग्यसेवा. अनेक वर्षाचा अनुभव असलेले डॉक्टर आणि इतर आरोग्य कर्मचारी आता दीर्घ कालावधीसाठी आपली सेवा देऊ शकतील. प्रशासन अधिकारी. ज्या सरकारी अधिकारी आणि नोकरशाह यांचा अनुभव प्रशासकीय सुधारणांना मदत करतो, त्यांनाही या बदलाचा फायदा होईल. हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर आहे का? निवृत्तीचे वय वाढवण्याचा निर्णय काहीसाठी दिलासा देणारा तर काहीसाठी चिंतेचा विषय आहे. या निर्णयामुळे वरिष्ठ कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असली तरी तरुणांना नोकरीचे नवीन पर्याय शोधावे लागणार आहेत. शेवटी हा निर्णय योग्यरित्या अंमलात आणल्यास आपल्या समाजासाठी आणि अर्थव्यवस्थेसाठी एक संतुलित पाऊल ठरू शकते. तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात तुम्हाला ह्या निर्णयाशी कसे जुळवून घ्यावे लागेल, हे तुमच्या विचार आणि नियोजनावर अवलंबून आहे. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलला जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच नवनवीन लेटेस्ट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.